नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा समिती सभेचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे जानेवारी दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक आठ करिता या महिन्यात कोणते विषय घ्यावे आणि प्रोसिडिंग लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना देखील अवश्य हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, आपणास जर या विद्यार्थी सुरक्षा समितीची प्रोसिडिंगची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरनं आपण ही मिळवू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे आणि या ठिकाणी मी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला ही सभा घेतलेली आहे, म्हणून ती तारीख मी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात आपणास या पद्धतीने प्रस्तावना करून घ्यायची आहे. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचं नाव टाकायचं आहे, यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. आठवी सभा आहे आणि आठव्या सभेतला पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, विद्यार्थ्यांमध्ये एकमेकांसोबत सन्मानाने वागण्याचे महत्त्व सांगणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. आठवी सभा आणि दुसरा विषय आहे विद्यार्थ्यांमध्ये एकमेकांसोबत सन्मानाने वागण्याचे महत्त्व समजावून सांगणे आणि त्यासाठी विविध उपक्रम आयोजन करणे हे विद्यार्थी सुरक्षा समितीचे एक महत्त्वाचे कार्य आहे. यामुळे विद्यार्थ्यांना शालेय जीवनात सहकार्य, सहिष्णुता आणि सकारात्मक वागणुकीचे महत्त्व शिकवता येते. आजच्या या सभेत काही उपक्रम आणि कृती योजनेचे नियोजन यासाठी करण्यात आले. एका विशेष दिवशी विद्यार्थ्यांना एकमेकांना सन्मान देण्यासाठी विविध उपक्रम राबविले जातील. उदाहरणार्थ सर्वश्रेष्ठ मित्र किंवा सर्वोत्कृष्ट सहकारी सारखे पुरस्कार देणे. या दिवशी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना एकमेकांचा आदर करण्याची आणि चांगले वागण्याची प्रेरणा दिली पाहिजे. विद्यार्थ्यांना सन्मान आणि परस्पर आदर या विषयावर निबंध लेखनाचे किंवा नाटकांचे आयोजन करणे. या दिवशी विद्यार्थ्यांना समूहात एकमेकांसोबत खेळण्याची आणि सहकार्य करण्याची संधी द्या.
विद्यार्थ्यांना सन्मान व आदर यावर आधारित चित्रकला किंवा पोस्टर्स तयार करण्यास प्रोत्साहित करणे. अशा प्रकारचे शाळेत उपक्रम राबवण्याबाबत नियोजन आजच्या या सभेत करण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक तीन, शाळेतील विद्यार्थ्यांवरील शारीरिक, मानसिक किंवा लैंगिक शोषण आणि त्यावर त्वरित उपाययोजना. शाळेतील विद्यार्थ्यांवरील शारीरिक, मानसिक, लैंगिक शोषण रोखणे आणि त्यावर त्वरित उपाययोजना करणे हे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या माध्यमातून शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुरक्षित वातावरण मिळवून देण्यासाठी आजच्या या सभेत विद्यार्थी सुरक्षा समितीमार्फत खालील काही उपाययोजनावर चर्चा करण्यात आली. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण, यामध्ये टीचर अँड स्टाफ ट्रेनिंग, विद्यार्थ्यांसाठी सुरक्षितता कक्ष म्हणजेच safe room or help desk, तक्रारींचे निवारण प्रक्रिया, तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काबद्दल आणि शोषणावरील कायदेशीर मार्गदर्शनाबद्दल माहिती देणे, विद्यार्थ्यांच्या मित्रमैत्रिणीच्या वर्तमान आणि शारीरिक व मानसिक वागणुकीचा निरीक्षण करणे, शोषणाची गंभीरता ओळखून घटनावर त्वरित आणि गंभीर पद्धतीने कार्यवाही करणे. अशा प्रकारे शाळेतील विद्यार्थ्यांवरील शारीरिक, मानसिक आणि लैंगिक शोषण आणि त्यावरील उपाययोजनांबाबत आजच्या या सभेमध्ये चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, शाळेच्या आसपासच्या रस्त्यावरील सुरक्षेचे उपाय. फार महत्त्वाचा असा हा हा देखील विषय आहे. शाळेच्या आसपासच्या रस्त्यावरील सुरक्षा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण शाळेतील विद्यार्थ्यांची बहुतांश वेळेतील रस्त्यावर ये जा होत असते. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या माध्यमातून शाळेच्या परिसरात रस्त्यांवरील सुरक्षिततेसाठी विविध उपायांची चर्चा आजच्या या सभेतून करण्यात आली. यामध्ये शाळेच्या आसपासच्या रस्त्यावर वाहनांची गती कमी करण्यासाठी स्पीड ब्रेकर किंवा स्लो डाऊन चिन्हांचा वापर करणे, तसेच वाहन चालकांना शाळेच्या परिसरात वाहनाची गती मर्यादित ठेवण्यासाठी शाळेच्या परिसरात गती मर्यादा तसेच शाळेच्या जवळच्या रस्त्यांवर स्पष्ट आणि सुरक्षित पादचारी मार्ग तयार करणे, शाळेच्या आसपासच्या रस्त्यांवर पादचाऱ्यांसाठी सावध रहा किंवा शालेय आवार असे सुरक्षा चिन्ह लावणे, शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आसपासच्या रस्त्यांवर पार्किंग किंवा वाहतूक थांबवू नये यासाठी नियोजन करणे. अशा प्रकारे आजच्या या सभेमध्ये सखोल अशी चर्चा करून शाळेच्या आसपासच्या रस्त्यावरील सुरक्षा विषयक उपाय व त्यावरील कार्यवाही करण्याबाबत ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, शाळेतील परिसर स्वच्छ ठेवणे. फार महत्त्वाचा असा विषय आहे. शाळेतील परिसर स्वच्छ ठेवणे विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. एक स्वच्छ आणि व्यवस्थित शाळा वातावरण विद्यार्थ्यांना सकारात्मक ऊर्जा देते आणि त्यांचे शाळेतील अनुभव सुधारते. विद्यार्थी सुरक्षा समितीच्या माध्यमातून शाळेतील परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी नियोजन करण्यात आले. शाळेत कचरादान ठरवलेल्या ठिकाणी ठेवा आणि विद्यार्थ्यांना ते वापरण्यास प्रवृत्त करा. प्रत्येक वर्ग किंवा अंगणात कचरादान असायला हवे. प्लास्टिक पिशव्या आणि इतर प्लास्टिक वस्तू वापरणे टाळा. तसेच शाळेतील परिसरात प्लास्टिकचा कचरा न टाकता त्यांचा पुनर्वापर करण्याचा प्रयत्न करणे याबाबत माहिती देणे. तसेच विद्यार्थ्यांना शाळेतील स्वच्छता मोहिमेत सामील करणे म्हणजे त्यांना स्वच्छतेचे महत्त्व कळेल. दररोज किंवा काही दिवसात एक स्वच्छता अभियान आयोजित करणे. स्वच्छतेचे महत्त्व सांगणारे पोस्टर्स किंवा नोटीस बोर्डावर सूचना ठेवा, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेबद्दल जागरूकता निर्माण होईल. शाळेतील सर्व जागांमध्ये नियमित सफाई करण्यात यावी. शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेणे महत्त्वाचे आहे, असे आजच्या या सभेत ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक सहा, शाळेतील प्रथमोपचार सुविधांची उपलब्धता. शाळेतील प्रथमोपचार सुविधांची उपलब्धता तपासणे आणि त्यांचे अद्ययावत करणे विद्यार्थ्यांच्या सुरक्षा आणि आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षा समितीच्या माध्यमातून या विषयावर योग्य चर्चा आणि उपाययोजना करणे आवश्यक आहे, असे यावेळी या सभेतून सांगण्यात आले. शाळेतील प्रत्येक वर्गात प्रथमोपचार किट उपलब्ध असावे. त्यामध्ये बँडेज, अँटीसेप्टिक, वेदनाशामक औषधं, आणि इतर औषधं असावीत. विद्यार्थ्यांना प्राथमिक आणि आपत्कालीन उपायांची माहिती देणे, जसे की साध्या जखमा किंवा इतर छोट्या अपघातांवर उपचार कसे करायचे, औषधांचा वापर कसा करावा आणि कोणत्या परिस्थितीत ते वापरायचे याबद्दल योग्य मार्गदर्शन दिले जावे. शाळेतील विद्यार्थ्यांसाठी प्राथमिक उपचार संबंधित जागरूकता कार्यक्रम आयोजित करणे, यामध्ये त्यांना प्राथमिक उपचाराची पद्धत, आपत्कालीन परिस्थितीचे व्यवस्थापन आणि सुरक्षा उपाय याबद्दल समजावून सांगितले जाईल. अशा प्रकारे वरील सर्व विषयावर सखोल चर्चा करून शाळेतील प्रथमोपचार सुविधांची अद्ययावतीकरण करणे व त्यांचे वेळोवेळी तपासणी करणे महत्त्वाचे आहे, असे या सभेतून नमूद करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी सहा विषय घेतलेले आहे. आपणास जर अजून एक दोन विषय ॲड करायचे असेल तर आपण करू शकतो. मी शेवटचा विषय घेतला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या पद्धतीने मित्रांनो, मी माहे जानेवारीसाठी विद्यार्थी सुरक्षा समिती प्रोसिडिंग लेखन कसे करावे या संदर्भात संपूर्ण आपण या व्हिडिओत जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.